नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या आत्मविश्वासाने आणि आत्मसन्मानाने परिपूर्ण असलेल्या सर्व मैत्रिणींनो, आज आपण एका अशा अदृश्य शक्तीबद्दल बोलणार आहोत जी तुमच्या हातात आहे, पण अनेकदा भावनिक गोंधळात तिचे भान राहत नाही. विषय आहे, त्याने संपर्क तोडल्यावर खेळ तुमच्या बाजूने कसा फिरवायचा. डोळे मिटून कल्पना करा, तुमच्या आयुष्यात एक भावनिक शून्य काळ सुरू झाला आहे. फोन सायलेंट आहे, स्क्रीनवर त्याचा मेसेज नाही आणि रिंग वाजत नाही. त्याने शांतपणे कोणत्याही स्पष्टीकरणाशिवाय संपर्क तोडला आहे. ही शांतता तुम्हाला आतून ओरडून सांगते, चॅप्टर क्लोज. पण माझ्या मैत्रिणींनो, या शांततेला घाबरू नका. ही शांतता शेवट नाही, तर तुमच्या आत्मसन्मानाने परिपूर्ण असलेल्या नवीन अध्यायाची सुरुवात आहे. ज्या दोन व्यक्तीच्या सानिध्यात एक ऊर्जा होती, त्या आता अचानक स्तब्ध झाल्या आहे. त्याने संपर्क तोडणे हे तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याचे त्याचे शेवटचे शस्त्र होते. पण रिलेशनशिप सायकोलॉजीनुसार नेमक्या या क्षणी नात्यातील भावनिक गुरुत्वाकर्षण तुमच्या बाजूने सरकण्यास सुरुवात होते. ही ती Golden Window आहे जिथे भावनाचे जुने मैदान पूर्णपणे बदलून टाकून तुम्ही तुमच्या अस्तित्वाची नवी आणि मजबूत भिंत उभी करता. Relationship Psychology स्पष्ट करते, नात्यामध्ये अनेकदा दोन मुख्य ऊर्जा कार्यरत असतात. तो असतो टाळणारा, तो दूर जातो कारण त्याला वाटते की अंतर ठेवणे म्हणजे माझं नियंत्रण. त्याला खात्री असते की मी मागे हटलो की ती माझ्याकडे धावत येईल. तुमच्या पाठलागाने त्याच्या अहंकाराला आणि असुरक्षिततेला एक तात्पुरता आधार मिळतो आणि तुम्ही असता अनुसरण करणारी, जी आता थबकली आहे. तुमची जुनी सवय म्हणजे भीतीपोटी नात्याचा धागा घट्ट पकडून ठेवणे. मी पाठलाग नाही केला तर नातं तुटून जाईल, हा तुमच्या मनाचा सततचा विचार होता आणि आता तुम्ही तो जुना विचार बंद केला आहे. त्याने संपर्क तोडला आहे आणि तुम्ही मुद्दाम पाठलाग थांबवला आहे. ही शांतता तुमच्या आत्मसन्मानासाठी एक युद्धभूमी तयार करते. ज्या त्याच्या अहंकाराला नेहमी तुमचा पाठलाग आवडायचा, तो आता तुमच्या शांततेने थरथरत आहे आणि तुम्ही त्या शांततेत तुमच्या स्व अस्तित्वाची ताकद ओळखायला शिकत आहात. लक्षात ठेवा, ही मेसेज किंवा कॉलची हालचाल थांबलेली नाही, तर भावनिक गुरुत्वाकर्षण तुमच्या बाजूने वळण्याची एक शांत पण अत्यंत शक्तिशाली प्रक्रिया आहे. हा नात्यातील लढाई जिंकण्याचा नाही, तर स्वतःला जिंकण्याचा आणि स्वतःच्या आनंदाचा रिमोट कंट्रोल पूर्णपणे हातात घेण्याचा प्रवास आहे. आता आपण सविस्तर पाहूया की ही गूढ शांतता तुमच्या बाजूने खेळ नेमका कसा पलटवते आणि तुम्ही तुमच्या आत्ममूल्याची ताकद त्याला कशी जाणून देता. चला तर मग आता वेळ आहे या शांततेचा पडदा बाजूला सारून आत काय चाललंय हे पाहण्याची. सर्वात आधी जाणून घेऊया या खेळाचा पहिला टप्पा, त्याची सुरक्षितता आणि तुमचा रिमोट कंट्रोल परत मिळवण्याचा क्षण. बघा, ही जी शांतता सुरू झाली आहे तिचे पहिले काही दिवस म्हणजे एक मोठा भावनिक भ्रम असतो, कारण इथे दोन अत्यंत वेगळ्या मानसिक लहरी एकमेकांविरुद्ध काम करत असतात. त्याच्या बाजूने काय घडतं, ज्याने मुद्दाम किंवा नकळतपणे भावनिक अंतर ठेवलं त्याला सुरुवातीला एक विजयी आनंद मिळतो, तो मनात म्हणतो, बरं झालं, आता कोणाचा आग्रह नाही, कोणाची डोकेदुखी नाही. त्याला तात्पुरता मोकळेपणा आणि सुरक्षितता जाणवते, कारण त्याचा जुना अनुभव त्याला खात्री देतो की तुम्ही घाबरून लगेच संपर्क साधाल आणि त्याचे महत्त्व सिद्ध कराल. हाच त्याचा अहंकाराचा सर्वात मोठा आधार असतो. तो सध्या याच भ्रमात जगतो आहे. आणि आता तुमच्या बाजूने काय चालले आहे? तुम्ही ज्यांनी या नात्याला आजपर्यंत स्वतःच्या प्रयत्नांनी घट्ट पकडून ठेवले होते, त्यांच्यासाठी हा काळ म्हणजे जणू भावनिक ज्वालामुखीचा उद्रेक असतो. तुमचा हात वारंवार फोनकडे जातो. एकदा मेसेज करून बघूया का, हे विचार तुमच्या मनात काहूर माजवतात आणि प्रचंड अस्वस्थता निर्माण होते. इथेच तुमची पाठलाग करण्याची जुनी सवय तुमच्यावर हावी होते, कारण तुटण्याची भीती मोठी असते. पण माझ्या प्रिय मैत्रिणींनो, हाच तो मास्टर स्ट्रोक खेळण्याचा क्षण आहे. नेमके याच निर्णायक क्षणी तुम्ही एक अत्यंत धोरणात्मक आत्मसन्मानाची निवड करता. तुम्ही तुमच्या मनाला ठामपणे सांगता की नाही, नातं गमावण्याच्या भीतीमुळे मी आता पुन्हा पाठलाग करणार नाही. तुम्ही तुमच्या भावनिक अस्वस्थतेला तात्पुरता दिलासा देण्यासाठी आता कोणताही संपर्क साधणार नाही. सुरुवातीला ही शांतता तुम्हाला स्वतःला दिलेली शिक्षा वाटेल, पण प्रत्यक्षात हे तुमच्या आत्मनियंत्रणाचे सर्वात मोठे प्रशिक्षण असते, कारण तुम्ही आता तुमच्या भावनिक नियंत्रणाचा रिमोट कंट्रोल त्याच्या हातून काढून पूर्णपणे स्वतःकडे घेता. नात्यातील भावनिक ऊर्जा इथूनच तुमच्या बाजूने वळायला सुरुवात होते. तुम्ही आता त्याची प्रतिक्रिया नाही, तर तुमची आत्मसन्मानाची शांतता निवडली आहे आणि ही शांतता तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. या पहिल्या टप्प्यात तुम्ही स्वतःला सिद्ध केलं आणि आता ही शांतता नात्यातील समीकरणे कशी उलटी करते ते पाहूया. हा आहे दुसरा टप्पा, सत्तेचे हस्तांतरण, त्याची असुरक्षितता आणि तुमचा आत्मसन्मानाचा आधार. पहिला भावनिक भूकंप पार पडल्यावर एक शांत पण अत्यंत शक्तिशाली सत्य तुमच्या लक्षात येते. तुम्ही आता हळूहळू हे ओळखता की ही शांतता तुमच्यावर लादलेली मजबुरी नाही, तर तुमच्या आत्मसन्मानाचा मजबूत आधार बनत आहे. तुमच्यासाठी ही नो कॉन्टॅक्टची शांतता आता एक शक्तिशाली अदृश्य शस्त्राप्रमाणे काम करते. तुम्ही आता मला काय वाटतंय या अस्वस्थ भावनिक विचारातून बाहेर पडता आणि मला काय करायचं आहे या ठोस कृतीवर लक्ष केंद्रित करता. हा तुमच्या मानसिक सामर्थ्याचा पुरावा आहे. भावनांना स्वीकारा, पण त्या भावनांना तुमच्या कृतीवर नियंत्रण ठेवू देऊ नका. तुमच्या या अभूतपूर्व संयमामुळे नात्यातील भावनिक ऊर्जा जी आतापर्यंत फक्त त्याच्या बाजूने वाहत होती, ती आता सरळ तुमच्याकडे वळायला लागते. तुम्ही नात्याला शेकडो मेसेज पाठवून जे महत्त्व स्पष्ट करू शकत नव्हता, ते आता तुमच्या एका क्षणाच्या अनुपस्थितीने स्पष्ट होते. ही तुमची अनुपस्थिती त्याला इतकी तीव्रतेने जाणवते की त्याला एक धक्का बसतो. दुसरीकडे दूर जाणारी, टाळणारी व्यक्ती ज्याने अंतर निर्माण केले होते, त्याला आता त्याच अंतराची भीती वाटू लागते, कारण त्याचा जुना खेळ स्पष्ट होता. मी मागे हटतो, तू माझ्याकडे धावत ये आणि माझं महत्त्व सिद्ध कर. पण तुम्ही धावत गेला नाही तर आता ते अंतर त्याच्यासाठी एका पोकळीत बदलते. त्याच्या मनात एक अस्वस्थता करणारा प्रश्न पडतो, अरे, हिने खरोखरच माझ्याशिवाय आनंदी राहायचे आणि पुढे जायचे ठरवले आहे की काय? ही शंका त्याच्या मनात पहिल्यांदा इतकी खोलवर रुजते की त्याच्या सर्व बचावात्मक कथा, जसे मी मला कोणाची गरज नाही, या शंकेसमोर निकामी ठरतात. लक्षात घ्या, हाच तो क्षण आहे जिथे सत्तेचे हस्तांतरण पूर्ण होते. तो भावनिकदृष्ट्या असुरक्षित होतो आणि तुम्ही तुमच्या आत्मनियंत्रणाने नात्यातील नियंत्रण मिळवता. तुम्ही धावत गेला नाहीत, यामुळे तो भावनिकदृष्ट्या अस्थिर झाला आहे. पण आता खरी वेळ आहे ही ऊर्जा वापरून तुमचा आत्मविश्वास कसा वाढवायचा ते पाहूया. आणि म्हणूनच सुरू होत आहे तिसरा टप्पा, आत्ममूल्याचे पुनर्बांधकाम आणि नियंत्रण गमावल्याची भीती. या दरम्यान तुम्ही त्याच्या प्रतीक्षेत घालवलेली ऊर्जा आणि वेळ आता परत मिळवायला सुरुवात करता. तुम्ही त्याच्या मेसेजची वाट पाहण्याऐवजी जिममध्ये जाता, नवीन छंद जोपासता आणि तुमच्या करिअरवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करता. तुमच्या आनंदाचा स्रोत आता त्याच्या वर्तनावर अवलंबून नाही, तर तुमच्या स्वतःच्या कामातून आणि आत्मस्थिरतेतून निर्माण होतो. जेव्हा दूर गेलेली व्यक्ती, टाळणारा पुरुष पाहते की तुम्ही त्याच्या गैरहजेरीत स्वतःच्या जीवनात खुश आणि स्थिर आहात, तेव्हा त्याची नियंत्रण गमावल्याची भावना अत्यंत तीव्र होते. ही परिस्थिती त्याच्यासाठी पूर्णपणे नवीन असते, कारण तोपर्यंत त्याला माहीत होतं की नात्याची दोरी तुमच्या हातात आहे, पण आता तुम्ही ती दोरी शांतपणे सोडून दिली आहे आणि तुमचे स्वतःचे आयुष्य निवडले आहे. हा तो निर्णायक क्षण आहे जिथे खेळ निर्णायकपणे तुमच्या बाजूने फिरतो. तो आता भावनिकदृष्ट्या तुमच्या स्थिरतेवर अवलंबून राहू लागतो, कारण त्याला तुमच्या अनुपस्थितीची अखंड ताकद आणि त्याचे स्वतःचे एकाकीपण जाणवते. त्याचे मन आता तुम्ही काय करत असाल याचा शोध घेऊ लागते, तर तुमचे मन मला काय साध्य करायचे आहे यावर केंद्रित असते. तुम्ही न थांबता जगण्याने त्याच्यावर इतकी ताकद दिली आहे की तो आता शांत बसू शकत नाही. त्याने पाठवलेल्या प्रत्येक चाचणीला तुम्ही दिलेला प्रतिसाद तुमच्या बाजूने खेळ निर्णायकपणे पलटवतो. आणि आता या शांततेचा अंतिम परिणाम काय होतो ते पाहूया. हा आहे चौथा टप्पा, त्याची चाचणी आणि तुमचा मास्टर स्ट्रोक. जसा जसा काळ आणखी पुढे सरकतो तसा तसा टाळणारा पुरुष शांत बसू शकत नाही, कारण त्याची असुरक्षितता आता शिगेला पोहोचलेली असते. तो आता तुमच्यावर तपासून पाहण्याचा प्रयत्न करतो. हा चाचणीचा टप्पा खूप महत्त्वाचा असतो. हे टेस्टिंग थेट नसते, ते खूप सूक्ष्म असते. सोशल मीडियावर जुन्या फोटोला लाईक करणे, तुमच्या स्टोरीज वारंवार पाहणे किंवा अगदी साधा हाय मेसेज टाकणे, त्याचा उद्देश एकच असतो, तुमच्या भावनिक प्रतिक्रियांची चाचणी घेणे. त्याला हे तपासायचे असते की तुमच्या आत्मसन्मानाने बांधलेल्या नो कॉन्टॅक्टच्या भिंतीला कुठे तडा गेला आहे का? आणि इथेच तुमच्या संयम आणि आत्मसन्मानाची खरी परीक्षा असते. तुम्ही त्या लाईकला किंवा मेसेजला भावनात्मक प्रतिक्रिया देत नाही. तुमचा संयम त्याच्या अपेक्षेपेक्षा अनेक पटीने जास्त असतो.
जेव्हा तुम्ही प्रतिसाद देत नाही तेव्हा त्याला कळते की त्याचे जुने नियम आणि भावनिक डावपेच आता तुमच्यावर काम करत नाहीत. त्याच्या मनात गमावण्याची भीती वाढू लागते. हे फक्त मिसिंग नाही, तर माझं नियंत्रण गमावलं आणि माझं नात्यातील महत्त्व कमी झालं, ही भीती त्याला सतावू लागते. तुमच्या या न थांबता जगण्याने तुम्ही तुमच्या अनुपस्थितीची ताकद त्याच्यावर पूर्णपणे काम करू देता. शांततेचा हा दीर्घकाळ तुम्हाला केवळ एका टप्प्यावर घेऊन जात नाही, तर तो तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या सर्वात महत्त्वपूर्ण सत्याकडे घेऊन जातो. हा टप्पा आहे भावनिक अलिप्तता आणि तुमचं परिपूर्ण स्वातंत्र्य. याचा खरा अर्थ आहे तुमची भावनिक स्थिरता आता त्याच्या कृतीवर किंवा प्रतिक्रियेवर अवलंबून नाही. आता तुमचे हृदय पूर्णपणे शांत झाले आहे आणि मन पूर्णपणे स्पष्ट. तुम्हाला हे सर्वोच्च सत्य उमगते की माझं मूल्य त्याच्या प्रतिसादात नाही, ते माझ्या आत, माझ्या अस्तित्वात आहे. याच टप्प्यावर दूर गेलेल्या, टाळणाऱ्या व्यक्तीला त्याच्या स्वतःच्या भावनिक भिंतीचा खरा अर्थ कळतो. त्याला जाणवते की ज्या अंतराचा उपयोग त्याने स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी केला होता, तेच अंतर आता त्याला एकटे पाडत आहे. त्याला कळते की त्याने कोणाला नाही तर तुमच्या स्थिरतेला गमावलं आहे, जी स्थिरता त्याच्या गोंधळात शांतता आणत होती. आणि म्हणूनच त्याने पुन्हा संपर्क साधला किंवा नाही ही गोष्ट आता तुमच्यासाठी निर्णायक राहिली नाही. खरी जिंकण्याची वेळ ती असते जेव्हा त्याचा संपर्क आला तरी तुमच्या भावनिक स्थितीवर त्याचा कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही. त्याचे बोलणे, त्याची स्तुती, त्याची नाराजी यापैकी कोणतीही गोष्ट तुम्हाला तुमच्या आत्ममूल्यांपासून हलवू शकत नाही. तुम्ही नात्यातील भावनिक खेळाच्या चक्रातून पूर्णपणे बाहेर पडला आहात. तुमची शांतता त्याची भीती बाहेर काढते आणि तुमचा संयम तुम्हाला तुमची अखंड ताकद दाखवतो. रिलेशनशिप सायकोलॉजीच्या दृष्टीने हा खेळ तेव्हा पलटतो जेव्हा तुम्ही त्याच्या नियंत्रणाखाली खेळाचे नियम खेळणे थांबवता आणि तुमच्या आत्मसन्मानाचे नियम लागू करता. तुम्ही शांतपणे थांबलात, तुम्ही स्वतःसाठी योग्य ती निवड केली आणि या शांत पण अत्यंत शक्तिशाली निर्णयात तुम्ही नातं वाचवलं नसलं तरी स्वतःला वाचवलं आणि नात्यातील खेळ कायमचा तुमच्या बाजूने पलटवला. शांत रहा, स्थिर रहा आणि या शांततेला तुमच्या जीवनातील सर्वात मोठी आणि विजयी ताकद बनवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.